तुमच्या काळात किती वाजता मेंढरचा वाड्यात घालायचा?
आमच्या काळात बाबा 5ला 5:30लाच उभ्या राहायच्या.
<laughs>
तेव्हा चारा पण तसा होता. तुमच्या काळात काय राहिले आता?
काय नाही राहिले.
काय नाही, काय नाही, तुमचं दिवस संपलं.
आता लोक उद्या होळी साजरी करायची, आम्हाला साजरी करायची नाही होळी. काय म्हणतो नाना?
रामाला वनवास बघावं लागलं. सवय आपलं पण ते मग हे काय भोगच आहे वनवासाचा.
तुमचं पण नाव रामाच आहे.
<laughs> माझं नाव रामाच आहे.
हा.
रामाने वनवास भोगलं, ते पण एक वर्ष नाही, 14 वर्ष बघावं लागलं.
तुम्हाला पण बघावं लागते आता.
मग आता तिथं देव होता.
आपण तर कोण आहे हा?
आपण तर मानव आहे बाबा.
असं आहे विषय.
रामाच्या सीताने भोगलं, रामाने भोगलं, 14 वर्ष वनवासाला गेली, 14 वर्ष.
तिकडं पोल्यावर आहे ना, उद्या आपला वाडा त्या डोंगराच्या पार पडायला एक 20-25 किलोमीटर जायचं आहे.
डोंगर का बारीक होतं.
आता इथनं दिसतंय जवळ, पण लय लांबी. आजचा दिवस आपला इथं काढायचा, उद्या आपलं परतीच्या वाटेला लागायचे डबल.
हा, आता हे परतीच्या वाटेला जायचं आता काय आता.
बघा कशा कावऱ्या कावऱ्या झाल्या बघा मी त्या बघायला लागल्यात, त्यांना वाटतं कोण आलं का काय.
नाही नाही, हे वाजव.
बघा आपला बकासूर, बकासूर प्यायला लागला, बकासूर प्यायला लागला माझा.
हा, ही कशी कोणा पडते काय करते ते या.
त्यांच्या मनाला येईल तेच करतात.
हा, ते पान वाजवलं की मग काय करते ते या?
बघा.
त्यांना कळतंय माणूस.
जिकडं तिकडं मिठ्या पांगल्या की बरं असतं आपल्या.
जातोयच गावात आता बाई.
तर बघा मित्रांनो, आता उद्या आमचा वाडा जायचा आहे. आता सकाळी आम्ही लवकर तयारीला लागणार, त्यामुळं आता येरवाळीचं तो मालक मागाशी म्हणला होता की घेऊन जा, मी काढून ठेवले तांदूळ. तर आता नानाला म्हणलं घेऊन ये तेवढं तांदूळ.
हा, चाललं.
तर आता तांदूळ हाणायचा तो नाना, म्हणजे सकाळचं आपलं मोकळा डायरेक्ट इकडं आल्यावर जातो आता. नाना कसं आहे, तांदूळ आणल्यावर टेन्शन नाही राहायचं सकाळच्याला. गेला आता लय लांब आहे, पण आता जायचं आहे, कारण आपण त्यांच्या शेतात बसलो एक 10-15 दिवस. ते 10-15 दिवसाचं त्यांनी काढून ठेवलं आहे तांदूळ, तर घेऊन जा म्हणल्यात. ते नाना नाही गेलाय. ये बकासूर चल. <laughs> ही आपली जीवाची आहेत. त्यांना दूध पण कमी पडलं आहे, पण आता तशी जगवायचं म्हणलं की काय पण जगू शकतो माणूस झालं काय, माणसं झाली काय. तर मित्रांनो बघा कसं काय दिवस मावळा गेलाय. आपल्या मेंढर वावराने चरतात, त्या वावराने तसं काय राहिलं नाही म्हणा, पण आता दिवस गेलाय, त्यामुळं आम्ही गडभर आदळा ह्याच्यात आणल्यात. तर आमचा वाडा उद्या जाणार आहे तिकडं खालती, जे आमची ठिकाणाची गाव आहे त्या गावात जाणार आहे. कारण इकडं काहीच राहिलं नाही मेंढराला चराय. मेंढराला म्हणजे इकडं पाणी नाही, चराय नाही, सर्व दुष्काळ पडल्यागत झाला आहे. आणि जी कलिंगडं विलिंगडं होती ती पण झाली. ताई माझ्या मागं बारकी बारकी कशी पळते ते बघा, कारण ह्यांना पण भूक लागली या. पण आता ह्यांना संध्याकाळशिवाय काहीच नाही. आता हे कलिंगडाची लाकडं लुकडं राहिले ते, तर नाना पण तिकडं उभा राहिला. नानाला वाटतंय काय करावं काय नाही, पाणी नाही मेंढराला, असा विषय झाला आहे. नाना म्हणत होता सकाळीच जाऊ आपण, पण म्हणलं राव आजचे दिवस नाही का नाना? सकाळी प्लॅन होता ना जायचा आपला,
हा होता ना पिल्यान बाबा जायचा.
ते थोड्यासाठी मोडला नाही का?
थोड्यासाठी म्हणलं एक दोन वावर राहिले ते बुशीची, तो म्हणलं चारा जावा, कटाळा आला झाला बरं, कटाळा आला रे, कटाळा आला.
बर. हा
ऊन लय ना,
ऊन पण आणि मेंढराला पाणी नाही,
ऊन आणि माणूस येड्यागत होते ना, बरं का.
हातपाय गळट्यात.
गळा टाइम ऊन कसलं लागते सकाळी 10 10:30 वाजल्यापासून ऊनच खातोय.
आता उद्या किती किलोमीटर चालायचं?
आता उद्या तर बरंच चालायचं मला वाटतं काहीतरी. उद्या जवळजवळ 25 किलोच्या मीटरच्या वर असेल बाबा.
एवढं लांब चालायचं?
एवढ्या लांब तर वाडाच जाणार उठणार आहे ना.
उद्या आता आमचा इकडला शेवटचा दिवस आजच आहे थोडक्यात म्हणायचं.
आजच आज उद्या जायचं.
उद्या आता इकडं आम्ही बरेच दिवस 15-20 दिवस चारणी केली, तर आता चारणी झाली.
आता निघली आता
आता लावार कातरलेलं बघा, ते जे लागलेला वन आहे ते बघा झाला आपलं नीट, असा विषय असतो तो.
ते गेला बुजून, ती काय लागला होता ना ते बुजून गेला.
तर आता दिवस घालणं पण कठीण आहे ना.
लय कठीण आता दिवस झाला मोठा, याला दिवस मोठा झाला
बघा मेंढरा आता काय मेंढरा चरायचं नाही.
त्याच्यामुळं अवघड झालं आता. दिवस पण जाता जायना. 7ला 7 7 7 7 7:15ला मी दिवस मावळतोय.
कलिंगडा किती दिवस चारली?
झाली 5-6 दिवस चाल.
आता संप गया.
आता दिवस गेला मावळला आता.
आता मावळला तर वाडा दिवस मेंढर घालायचा टाइम झाला.
हा झाला तर काय थोडा टायमाने अजून काळोख पडल्या बसते.
तुमच्या काळात किती वाजता मेंढरचा वाड्यात घालायचा?
आमच्या काळात बाबा 5ला 5:30लाच उभ्या राहायच्या, तेव्हा चारा पण तसा होता. तुमच्या काळात काय राहिले आता?
काय नाही राहिले
काय नाही काय नाही, तुमचा दिवस संपलं. बापू बिरोचा काळ होता आमचा जे होता, काय होता बापू बिरोचा काय बकरीवाळाचा बापू बिरो बाबा, तो पण मेंढ मेंढ पळत होता.
बाप्पू वीर. लहानाचं लक्ष नुसतं आवतं भोवतंय, कारण कुत्र्या मांजराचं
काय होतं कुत्रा येईल एखादं आणि गाणे म्हणजे कुत्री लय बेकार येत, लय अवघड आहे
इकडं आम्ही आलोय त्या ठिकाणी कुत्र्यांचं लय भीती आहे, त्यामुळं
कुत्र्यांचं, लय भीती ना. ते थोडं बोलावं पण लागते, थोडं लक्ष ठेवावं पण लागते.
दोन्ही चालू ठेवावं लागते. कारण इकडं ध्यान दिलं की तिकडं, तिकडं ध्यान दिलं की इकडं नाही की असा विषय होतोय.
असं होतंय, अवघड आहे सारं.
बापू बिरूज.
कारण अवतीभोवती घाण टाकलेली असते तिकडं, कुत्री चोकलेली असतात काय काय ना.
मग काय?
लगेच कुत्री कुठं धरतात बारकं निरकं एखादा की लगेच मग गेम करतात.
बरोबर दिवाळी अशी.
बापू बिरूच्या काळातलं वेगळं होतं ना ना.
ती वेगळं होतं पण आता बरं का?
तर आता इकडं नाना पाणी आहे का मिठीला? पाणी अजिबात
पाणी नाही ना, घाण पाणी काय बघत पाणी पिते का बाबा.
राजा नळाची सवय लागली.
राजा नळाची सवय लागली, रातचं मच्छर लई चावते नसतं.
मापाच्या बाबा रे
ते रातचा वनवास व्हायला लय वनवास.
दिवसभर व्हायलाच.
काय सांगायचं, लय खूप मोठा बाबा हे ते बरं आहे आता.
बघा हे जारवाड कसले फाताडे. तर बघा रात्रीचं मच्छर चावत्या, दिवसभर ऊन लागतंय. असं वाटतंय आता आपलं चालत असलेला परंपरेचा व्यवसाय ते चालू ठेवावा.
तसं दिवस नाही राहिले बरं का, दिवस नाही राहिले तसं.
बघा आता आपली गुढी पण तिकडं नारळ.
कसं पाणी पाणी कसं तापतं, पाणी कडतं आपण चुलीवर ठेवलेलं असं असं अंग कडलं या म्हणजे गरम, कारण दिवसभर ते तापलंच आहे ना त्याला, नसतं कडा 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 ऊन लागते.
हा हा गरम झाली. बघा मेंढर कुठं गेल्यात आमची फार खालतीच.
लांब गेली वगैरे ती काय
बघा मेंढर म्हणजे ऐकतच नाही आम्हाला.
काय लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. मोठा वनवासाचा काळ आहे हो.
आता दिवस मावळला की मेंढर वाड्यात घालायची. डोंगराच्या आड कसला भारी दिवस दिसतोय.
दिवस आता दिवस मावळा गेला त्यामुळे भारी दिसतोय.
तर बघा आता आता टेम्पो मोर आला आमचा आणि मी कोंबड्या सोडल्यात. तर आपले पिल्ल आणि ते या झाडाचं शिरल्यात. आता काहीतरी वरडतोय म्हणून मी बघाय आलो तर मुंगाच होतं. मुंगाच गेलं बघा असल्या रखरख त्या उन्हात. आता बिरडा आमची येते. तर मगाशी मी मोर आलोय टेम्पोनी, टेम्पोनी मोर आलोय आणि आपली ही खोली जी दिसती या खोलीत कोकरी घातल्यात. जी कोकरी म्हणजे वाघरी द्यायची काही गरजच नाही, कारण सगळं खिडक्या बिडक्या आहेत त्यामुळं टेन्शन नव्हता. आणि आपला बोजा तिकडं उतरवला आहे. तर बघा आता कोकरी ह्यात घातलं ते आणि बिराड आपलं तिकडे. बघा आपली कोकरी बघा असा विषय गेलाय. आपली डालगी बिलगी ह्या कोपऱ्यात मांडल्यात. आणि आता हे डोंगरा परिसर दिसतो, या डोंगराच्या परिसरात तोरणं बिरणं गायला पेंडा बिंडा आणि तोरणं बिरणं म्हणजे इतकी इतकी आता पिकाचा सीजन चालू झाला आहे त्यामुळं लय. तर आता काकीन दिलाय डबा. तर डबा आता डब्यात काय आहे, सकाळी जरा गडबडीतच आम्ही आलो पण आता काय दिले काय माहिती.
बघा चपाती आणि आपलं जी कोकणी वालेत त्या कोकणी वाल्याच्या पद्धतीचं कालवण दिलंय. तर आता खातो जरा. आपल्या कोंबड्यावर लक्ष ठेवावं लागतं, कारण मुंगसं बिंगसं डोंगराच्या कडेला असल्या असत्यात. तोरणाची झाडं तोरणं पण दावीला आम्ही उद्या बिद्या नाना आल्या. बघा ह्याला म्हणतात रानमेवा. काय याला नाना? रानमेवा काय?
रानमेवा म्हणते त्याला. खायला लय भारी.
ते म्हणजे पूर्णागत लागतं. ज्या दिवशी होळी होळी येईल त्या दिवशी अख्खच पिकतं असं समजून जायचं.
होळी जवळ आले की पिकतं ते.
कसं काय लागते?
लय भारी बरं का? ते लय भारी.
बघा अख्खं म्हणजे तोरणं म्हणतात त्याला काय?
तोरण म्हणतात, पण ते होळी होळी जवळ आली ना अशी की ते आता या दिवसात काय पडायला लागली, पिकायला लागली नाही ती.
हां,
खायला एकदम भारी. झाडाचं आहे ना ती वनस्पती आहे. काय आहे? वनस्पती आहे. बघ ना खायला.
बघा हे ह्याला म्हणजे जे खाली पडलं की त्याला मिठ्या पण असतात.
हे म्हणजे कसं आहे, बारक्या पोरांचं खाणं लय भारी आहे. बारक्या पोरांचं ना, पण ते ह्या टायमातच गावतो आणि दिवाळीत दोनच टाईम गावतो ते. आता बघा 4-5 दिवसात पार राहणार नाही, आखी पिकून जाते. ह्याला कीड नाही, काय नाही, फवारणी नाही. हो लय भारी. ही तोरणंही काय पण जातात बरं का.
ज्या ठिकाणी मेंढराला पाणी होतं तिथं चराय नव्हतं, जिथं पाणी नव्हतं तिथं चराय होतं. अशी परिस्थितीनुसार आम्ही निघून आम्हाला ज्या ठिकाणी पाणी होतं त्या ठिकाणी आम्ही आलो, कारण आम्ही जिथं होतो त्या ठिकाणी आम्हाला पाणीच नव्हतं, चराय होतं पण पाणी नव्हतं. त्यामुळं आम्ही इकडे आलो ज्या पाण्याच्या ठिकाणी. कारण नाही ना इकडं पाण्याचा दुष्काळ नाही ना अजिबात,
नाही ना,
रास पण ना
त्या भागात भरपूर पाणी.
वरती होतं तिकडं पाण्याचा किती तोटा दुष्काळ,
तिकडं लय तोटा, इकडं का तोटा नाही, तिकडं धरण आहे ना.
त्यामुळं आपण इकडे निघून आलो ना.
निघून आलो, टाटा कंपनीचं धरण आहे बाबा, त्यामुळं पाणी इकडं भरपूर आहे.
भात निसावलो काय आता?
हा लागला एक एक पैसे बाहेर पडायला लागला.
बघा भात आता कधी निघणार भात आता?
आता हे वैशाखला
भाताचं पण दिवस आलं.
बरं का.
काही गोष्टी तर आमचं थोडं हाल आलं, कारण मीडियाला चरा नाही. बाटली पडेल बघ.
करडू नानाने खशी केली ती हात शिरत्यात.
बरं का? हाय. वैशाची पावपर्यंत भात निघते रे.
त्यामुळं आम्ही निम्म चरायचं ठेवून तसंच आलो.
अरे मग पाणी नाही मिळाला. आज पाणी पिलं तर उद्या पाणी प्यायच्या.
इकडं अख्ख्या भातामुळं पाणीच पाणी.
आणि इकडं पाणीच माहिती.
असा विषय झालाय. तर इकडं पाणी येतं, आम्हाला चराय ना, असा विषय झालाय थोडा. तर बघा आता मीडियाला चराय बिराय आपलं आहे का होते खरं टाळणी निडवाकडं नाही का?
हा, खाते ते आपले घरून घरून. काय करणे, काय झालं इकडे मोकळी.
बघा भांडणं कशी खेळतात. चांगले बिताड गावले गाड्यांना.
हा, आधी काय खेळते ते वर.
<laughs>
त्यांना मजा वाटली जरा, खेळा वाटते या.
तो का?
उडी आणते ते या. चालू आहे त्यांना तर काही.
तर ह्या पोल्ट्रीचं गांडुळाची आहे ना ना?
हा, एक खताची गांडूळ बनवलं त्याचं.
खत टाकून त्यात गांडूळ तयार केल्यात.
ही पोल्ट्री.
गांडूळ पोल्ट्री गांडुळांची.
हा, गांडुळाची गांडूळ खत हे झाडाला याला वापर.
तर आता उद्या होळी आली नाही ना ना?
उद्या होळी बाबा, होळी. उद्या होळीचा दिवस शेवटचा.
शेवट वर्ष झालं का होळीला?
हा, वर्ष झालं गेल्या वर्षी, आता वर्षी उद्या होळी.
हा.
आमचा बाळू वारला, हिरामनचा मुलगा, त्याला उद्या वर्ष होईल बाबा. काय हे, गेलं दिवस निघला. 12 महिने दिवस आला, तो दिवस आला उगावला.
हो गावला.
मग काय ते आमच्या तो फटो काय आठ गेले बघ, पळत जावं लागेल तुला. झाड आहेत ना.
बघा हिरवगार चराई. काही गोष्टी तर मीडिया चराय चराय नसल्यावर मीडिया पण थांबत नाही, लय त्रास देतात. जिथं चराई तिथं काय अडचण आहे. आता लोक उद्या होळी साजरी करायची, आम्हाला साजरी करायची नाही होळी, कारण त्या दिवशी माझा चुलत भाऊ वारला.